जालन्यात 5 दिवसीय प्राणायाम शिबिराला सुरुवात. जालना शहर महानगरपालिका आणि पतंजली योग समितीतर्फे शिबिराचे आयोजन. नागरिकांचे स्वास्थ्य निरोगी राहावे यासाठी आजपासून 7 फेब्रुवारीपर्यंत जालन्यात योग प्राणायामचे शिबिराचे आयोजन. जालन्यात 5 दिवसीय प्राणायाम शिबिराला सुरुवात झाली आहे. जालना शहर महानगरपालिका आणि पतंजली योग समितीतर्फे या शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. जालन्यातील नागरिकांचं स्वस्थ निरोगी राहावं यासाठी आजपासून 7 फेब्रुवारीपर्यंत योग प्राणायाम शिबिर जालना येथील कल्याणराव घोगरे स्टेडियम येथे आज दिनांक 3 फेब्रुवारी सकाळी 6 ते 7:30 या वेळेत आयोजित करण्यात आले असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे जालना महानगरपालिकेने केलं आहे. यावेळी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, महानगरपालिकेचे अधीक्षक विजय महाराज फुलंब्रीकर, महानगरपालिकेचे स्वच्छता अधीक्षक पंडित पवार, प्रशासक रामेश्वर घोळवे, माजी नगराध्यक्ष राजेश राऊत, भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नापारखे आदींची उपस्थिती होती.
हा उपक्रम राबवला पहिल्या दिवशी.
बघा, हा पहिला उपक्रम आहे महानगरपालिका आणि पतंजली योग समितीचा. शारीरिक दृष्ट्या प्रत्येक व्यक्ती प्रबळ असावा, त्याचं आरोग्य उत्तम असावं. त्यामुळे शहरांची प्रत्येक नागरिकांनी ह्या योग प्राणायाम करायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेनं हा फार मोठं काम हाती घेतलेलं आहे. दररोजच्या दिनचर्यामध्ये वेगवेगळ्या व्याधींना आपण त्रस्त राहतो. त्या व्याधीचं उत्तर, त्या व्याधींचा आरोग्य, त्या व्याधींचं औषध हे आपल्यामध्ये असतं, पण ते कसं व्यवस्थितपणे निर्माण करायचं आहे, त्यासाठी योग महत्वाचा आहे. प्रत्येक नागरिकांना दररोज किमान एक तास स्वतःच्या शरीराला द्यायलाच पाहिजे. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजया सिद्ध सिद्धयो समत्वम योग उच्यते. त्याप्रमाणे दररोज करे योग, रहे निरोग. धन्यवाद. प्रल्हाद हरबक, पतंजलीचं महाराष्ट्राचं सहराज्य प्रभारी म्हणून काम बघतो. परमपूज्य स्वामीजींच्या सानिध्यामध्ये गेले 14 वर्षापूर्वी योग शिकत आहे.